व्हेज पुलाव तोही मस्त बफेमध्ये मिळतो ना, लग्नाच्या बफेमध्ये. चला, पंक्ती तर आता जुना झाला, आजकाल बफेचा जमाना आहे, तर लग्नाच्या बफेमध्ये जसा व्हेज पुलाव मिळतो अगदी तसा आपण करणार आहोत 1 किलोच्या प्रमाणात, तोही कुकरमध्ये. तुम्ही बघू शकाल काय भन्नाट दिसतोय. योग्य प्रमाणशीर सगळं साहित्य या रेसिपीमध्ये आहे. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. अलीकडेच आपण ना 1 किलोची व्हेज बिर्याणी अगदी सोप्या पद्धतीने कुकरमध्ये कशी बनवायची ते बघितलं आणि त्याच व्हिडिओत आपण ना माझ्या 15 वर्षाच्या यूट्यूबवरच्या प्रवासाबद्दल थोडी चर्चा केली. त्याचसोबत योग्य निवड योग्य वेळी करणं कसं गरजेचं आहे तेही बोललो. बरं, बऱ्याचदा फॉलोअर पण तक्रार करतात की त्यांच्या डिशला हवा तसा रंग किंवा टेक्स्चर येत नाही, त्याबद्दलही बोललो. तर म्हणूनच मला वाटतं ना की जसं आपण आपल्या आयुष्यामध्ये योग्य निर्णय घेतो त्याचप्रमाणे योग्य डिशसाठी योग्य साहित्य, इन्ग्रेडियंट निवडणंही तितकंच गरजेचं आहे. तर मी आज बनवणार आहे 1 किलोचा व्हेज पुलाव, तो देखील प्रेशर कुकरमध्ये. आणि हा पुलाव बनवण्यासाठी मी वापरणार आहे राईट आणि सिक्रेट इन्ग्रेडियंट, ते म्हणजे दावत पुलाव बासमती राईस. मार्केटमध्ये उपलब्ध असलेला हा फायनेस्ट क्वालिटीचा बासमती राईस आहे आणि हा वापरला तर पुलाव परफेक्टच बनणार, क्योंकि दावत से बनेगा तो फर्क दिखेगा. तर मी इथे वापरत आहे दावत पुलाव बासमती राईस. हा काढून घ्यायचा बाउलमध्ये. आता इथे वजनी 1 किलो व्हेज पुलाव आपण बनवत आहोत. तर बफे सिस्टममध्ये जसा पुलाव मिळतो ना तोच त्याच चवीचा हा पुलाव बनवून तयार होतो. आता 1 किलो वजनी बनवायचा आहे तर 400 ग्रॅम म्हणजे अर्धा किलोला थोडे कमी मी इथे हे अख्खा बासमती घेतलेला आहे. हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा, 3 ते 4 वेळा धुवून घेणं गरजेचं आहे. आता यामध्ये पुरेसं पाणी घालायचं, पूर्ण तांदूळ बुडेल इतपत, आणि अर्धा तास 30 मिनिटं हे सोक करण्यासाठी ठेवूयात. आता वजनी 1 किलो म्हणजे जर 400 ग्रॅम इथे मी तांदूळ घेतला, त्यात पाणी ॲब्झॉर्ब होऊन शिजून त्याची जवळपास वजनी तो 800 ग्रॅम सहज होतो. त्यानंतर जवळपास 1.5 पावच्या घरात आपण त्यामध्ये भाज्या घालणार आहोत, भाज्या सोडून कांदाही असणार आहे, त्यामुळे तो वजनाला 1 किलोच्या वर थोडा जास्त बसतोच. आणि जर साईड डिश म्हणून तुम्ही व्हेज पुलाव सर्व करत असाल तर 10 जणांसाठी पुरेसा आहे. मेन कोर्स फक्त पुलाव म्हणूनच खायचा असेल तर 5 ते 7 लोकांसाठी पण तो इनफ पडतो. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
चला, आपला राईस छान सोक होतोय तोवर भाज्या काय काय मी घेतल्यात वजनी ते दाखवते. इथे 100 ग्रॅम फ्लॉवरचे तुरे आहेत, 100 ग्रॅम फ्लॉवर आहे तर 50 ग्रॅम गाजर आहे, एक मोठा बटाटा घेतला त्याच्या अशा छान फोडी करून, 50 ग्रॅम फरसबी आहे, 50 ग्रॅम पनीर आहे, 50 ग्रॅम ताजा मटार आणि 50 ग्रॅमच कॉर्न किंवा मका घेतलेला आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे व्हेज पुलावमध्ये ॲड करू शकता. आणि हे सोडून यामध्ये थोडंसं मी बेदाणा आणि काजू देखील ॲड करणार आहे. तर इथे ना मी 2 पळीभर तेल गरम करायला ठेवलं. पळी म्हणजे जी तेलाच्या भांड्यातली छोटी पळी असते ती, मोठी पळी नाही. तेल हलकंसं गरम व्हायला सुरुवात झाली की यामध्ये घालूयात जिरं, त्यानंतर खडे मसाले घालूयात, एक 3 ते 4 दालचिनीचे तुकडे, मसाला वेलची, 10 काळे मिरी, 10 लवंगा, 2 तमालपत्र आणि 2 चक्रीफूल. तर यापेक्षा जास्त खडे मसाले वापरायचे नाही. याला जर आपल्याला थोडंसं स्पाइस ॲड करायचं असेल तर आपण यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर करणार आहोत. आता हे हलकेसे खडे मसाले परतून घेऊयात. आता खडे मसाले छान आपले खमंग असे परतून झाले, काय मस्त सुवास दरवळतो या मसाल्यांचा. यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, उभा चिरून घातला तरी चालेल. इथे 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि हा हलकासा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा कांदा. चला, इथे ना कांद्याला हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. खूप तांबूस रंगावर कांदा अजिबात परतायचा नाही आपल्याला. यामध्ये घालूयात 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट, त्याचसोबत यामध्ये जाईल एक 3 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्याने जो जो हलकासा स्पाइस लागतो तो त्या पुलावमध्ये छान मिसळला जातो. आता मिनिटभर हे फक्त एकत्र छान परतून घेऊया. चला, कांदा छान परतून झाला की आता यामध्ये भाज्या घालूयात ज्या आपण छान तयार करून घेतलेल्या आहेत आणि भाज्या व्यवस्थित परतून घेऊयात. आता भाज्यांना छान हा मसाला कोट झाला की या स्टेजला यामध्ये आपण घालूयात काजू आणि बेदाणे. सो तुम्हाला कितपत आवडेल त्या अंदाजाने घाला. मी ही छोटी वाटीभर घेतलेले आहेत. हे पण मिसळून घेऊयात. आता हा जो तांदूळ आपण छान भिजवून घेतलेला आहे यातलं पाणी आपण पूर्ण निथळून घेऊयात. सो इथे एक चाळणी ठेवली आहे, त्यामध्ये पूर्ण यातलं पाणी निथळून घ्यायचं. आता पाणी निथळलेले हे पूर्ण तांदूळ या भाज्यांवर घालून घ्यायचे, एक छानपैकी मिसळून घेऊयात.
आता हे छान असं कंबाईन करून घेतलं की यामध्ये पाणी घालायचं, पण पाण्याचं प्रमाण तुम्हाला सांगते, कारण हे मी कपने मेजर केले नाही, वजनी मेजर केले. सो अशा वेळेस कसं पाणी घ्यायचं, आपण आहे ना हे पाण्यामध्ये अर्धा तास सोक केलं होतं, त्यामुळे या राईसमध्ये ऑलरेडी भरपूर पाणी शोषलं गेलेलं आहे, ॲब्झॉर्ब झालं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडं पाणी देखील घालते. जस्ट हे राईस ग्रेन्स आहेत ना, हे असे यामध्ये डुबतील इतपतच पाणी घालायचं, जास्त पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण तांदळाने पाणी ऑलरेडी जितकं हवं तितकं प्यायलेलं आहे. आता हे फक्त हलकंसं वाफायला जितकं पाणी लागेल ना तितकंच वापरायचं. आता जेव्हा आपण असं जास्त प्रमाणामध्ये कुठलाही राईस करतो तेव्हा काय होतं ना, मिठाचा अंदाज येत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, मीठ टाकून झालं ते छान मिसळायचं आणि थोडंसं या पाण्याची चव घ्यायची. परफेक्ट. खूप अगदी सपक नाही लागलं पाहिजे, हलकंसं पाणी सॉल्टी म्हणजे खारट लागलं पाहिजे, हलकासा, खूप नाही. म्हणजे जर ते अगदीच पानचट लागलं तर थोडं मीठ वापरा, कारण जेव्हा भाज्यांमध्ये बटाट्यांमध्ये जे मीठ घातलं ते सोक होतं ना, तेव्हा ते हलकंसं त्याचा सॉल्टीनेस कमी होतो. त्यामुळे हलकंसं पाणी मिठाच्या बाजूने थोडंसं खारट लागलं पाहिजे, पण खूप अति नाही. येस, आता हे छान झालेलं आहे. आता ही स्टेप अगदी ऑप्शनल आहे. अगदी चमचाभर साजूक तूप, यामुळे ना या पुलावला चव स्वाद खूपच छान लागते, पण अगदी ऑप्शनल आहे, नसेल चालत तुम्हाला नाही घातलं काहीच हरकत नाही. आता झाकण लावायचं आणि हाय हीटवर एक शिट्टी फक्त काढायची, 2-3 शिट्ट्या काहीच काढायची गरज नाही, एकदम हाय हीट ठेवायची, एक शिट्टी पुरेशी आहे. चला तर मग इथे आपला व्हेज पुलाव बनवून तयार आहे. चला पटकन चेक करूयात. आ हा हा हा, तुम्ही बघू शकाल हा दावत पुलाव बासमती राईस मस्त फ्लफी झालेला आहे आणि मोकळा मोकळा झालेला आहे आणि याचा सुवास तर जबरदस्त आहे आणि चव एकदम यमी आहे, भन्नाट. आणि जसं की मी तुम्हाला म्हणाले की योग्य पदार्थ, योग्य निवड आणि योग्य इन्ग्रेडियंट असेल ना तर तुमचं पदार्थ आणि आयुष्य दोन्हीही मस्त बनतं. तुम्ही देखील हा व्हेज पुलाव बनवून बघा, दावत पुलाव बासमती राईस वापरून. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच किलो किलोच्या रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.